श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कधी कधी असं होतं की एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन जाते आणि नंतर आपल्यामध्ये कलह, आपल्या घरामध्ये कलह, क्लेश, भांडणं चालू होतात. किंवा जर तुम्हाला तुमच्या छुप्या शत्रूंची भीती वाटत असेल किंवा कोणीतरी आपल्याला नजर लावते किंवा आपली प्रगती कोणाला बघवत नाही असं वाटत असेल तर उद्या आहे नवरात्रीची सातवी माळ, म्हणजे नवरात्रीचा सातवा दिवस. या दिवशी तुम्हाला देवी कालरात्रीची पूजा करायची आहे. देवी कालरात्रीचा दिवस आहे, तर या दिवशी तुम्हाला उपाय नक्की करायला हवा. हा योग जो आहे तो सोडू नका, नक्की उपाय करा. जे आता मी तुम्हाला पुढे उपाय सांगणार आहे ते नक्की करा. आजचा रंग आहे ऑरेंज कलर आणि देवीला भोग चढवायचा आहे, म्हणजे देवीला नैवेद्य दाखवायचा आहे गुळाचा. चला तर मग आपण बघूया पहिला उपाय बघूया. पहिला उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला राईचं तेल किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. यामध्ये तुपाचा दिवा लावायचा नाही, राईचं किंवा तिळाचं तेल तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे 7च्या नंतर किंवा 7 वाजता जरी केला तरीसुद्धा चालेल. काय करायचं आहे, दिवा घ्यायचा आहे एका ताटामध्ये, छोटीशी प्लेट असेल तर त्यामध्ये दिवा घ्या आणि हा दिवा तुम्हाला ओम कालरात्रे नमः हा मंत्र बोलत सात वेळा मंत्र बोलायचा आहे आणि हा दिवा सगळ्या घरामध्ये फिरवायचा आहे. आणि त्यासोबतच बोलायचं आहे की जी काही माझ्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, कोणी काही केलेलं असेल असे तुम्हाला शंका येत असेल तर कोणी काही केलेलं असेल, कोणाची वाईट नजर माझ्या घरावर असेल तर ती या दिव्यामध्ये जळून राख झालेली आहे आणि आता आम्ही सुरक्षित आहोत, असं बोलून हा दिवा तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या आतल्या साईडला कुठेही ठेवायचा आहे, दोन्ही बाजूच्या साईडला कुठेही ठेवा. हा दिवा विझल्यानंतर तुम्हाला तो रात्रभर त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतर दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा आहे. कापूर घेतल्यानंतर त्या कापरामध्ये तुम्हाला एक चमचाभर किंवा 2 चिमूटभर काळी मोहरी टाकायची आहे. भीमसेनी कापूर असेल तर खूपच चांगलं, पण जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर अवेलेबल नसेल तर तुम्हाला तुमच्याकडे जो कापूर अवेलेबल आहे तो घेतला तरी चालेल. त्यानंतर तो कापूर जाळायचा आहे आणि तुम्हाला तो त्या कापराचा आणि मोहरीचा धूर जो आहे तो सगळ्या घरामध्ये पसरवायचा आहे, सगळ्या घरामध्ये फिरायचा आहे ते घेऊन. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती असेल, कोणताही निगेटिव्हिटी असेल तर ते सगळे निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर या पुढचा जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला याच दिवशी सकाळी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला मंदिरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग, फुलवाली लवंग आणि एक काळी मिरी घालायची आहे आणि तुम्हाला हा ओम कालरात्रे नमः हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तो तुम्ही मोबाईलवर सुद्धा लावू शकता. आता त्या दिव्यासोबतच तुम्हाला एक थोडासा तुकडा गुळाचा घ्यायचा आहे. त्या गुळाच्या तुकड्यावरती तुम्ही सुईच्या टोकाने किंवा टोकदार वस्तूने ओम असं लिहा आणि तो गुळाचा तुकड्याचा तुम्ही देवाला देवीला आपल्या नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो तिथेच नैवेद्य दिवसभर ठेवा. नंतर संध्याकाळी जेवणाच्या वेळेला तो तुम्ही सगळ्यांना प्रसाद म्हणून द्या. हा आपला तिसरा उपाय होता. आता जे मी अगोदर दोन उपाय सांगितले ते तुम्हाला नक्की करायचे आहेत, ते रात्री करायचे आहेत, कारण त्या उपायाने तुम्हाला तुमच्या घरामध्ये शांतता येणार आहे, तुमच्या घरातली निगेटिव्हिटी कायमची निघून जाणार आहे. आता दुसऱ्या दिवशी जो जळलेला कापराचा जो उपाय आहे त्याचीसुद्धा जे काही राहिलेले असेल, जळलेली राख वगैरे असेल ते सुद्धा तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचे आहे, कचऱ्यामध्ये टाकून द्यायचे आहे किंवा बाहेर कुठेही झाडाखाली टाकून द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जो दिवा सांगितला होता, मातीचा दिवा जो आपण दरवाजाच्या जवळ लावला होता, तो दिवा तुम्हाला कचऱ्यामध्ये फेकून द्यायचा आहे. त्या दिव्याचा पुन्हा वापर करायचा नाही आहे. या चॅनलवरती मी तुम्हाला खूप छोटे छोटे आणि साधे सोपे उपाय सांगत असते. कुठेही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे उपाय छोटे छोटे नक्की करून बघा, कारण कोणता उपाय कधी कोणाला उपयोगी पडेल, कधी कोणता उपाय तुम्हाला तुमचं आयुष्य बदलून जाईल हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. म्हणूनच सगळे उपाय नाही जमले तर जे सोपे सोपे उपाय आहेत ते नक्की करण्याचा प्रयत्न करा. हे जे उपाय असतात आपण आपल्या श्रद्धेने करायला पाहिजेत, म्हणजे विश्वासाने करायला हवेत. देवावर देवीवरती विश्वास ठेवून हे उपाय नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छोट्या छोट्या उपायांसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.